कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती प्रक्रिया राबवण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक दोन जुलै रोजी आलेलं आहे. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासनाच्या जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षकातून विज्ञान व गणित विषयाचे विषय शिक्षक पदावर पदोन्नती देण्याबाबत प्रक्रिया राबवण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार श्री संजय केळकर आमदार विधानसभा यांच्या अकरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या पत्र श्री राजेश सुर्वे राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक या संदर्भातील पत्रानुसार राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याप्रती शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने सदर शासन परिपत्रक सादर करण्यात आलेलं आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले की राज्यातील जिल्हा परिषदामध्ये विज्ञान गणित विषयाचे शिक्षक पदे रिक्त आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आधारे जिल्हा परिषदांतर्गत पदभरतीपूर्वी सध्या जिल्हा परिषदामध्ये कार्यरत शिक्षकांपैकी गणित व विज्ञान या विषयासाठी रिक्त पदांच्या मर्यादेत सेवाज्येष्ठ शिक्षकांतून गुणवत्तेनुसार इयत्ता सहावी व आठवी करिता विज्ञान गणित या विषय शिक्षकासाठी रिक्त पदांच्या मर्यादेत पदोन्नती प्रक्रिया शासन निर नियमानुसार राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयमार्फत दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता, वाचू शकता. काही शंका असल्या तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. अगदी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला काय वाटते प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.